हे आपण गे- गेल्या वर्षी ला- सप्पाळ कुठे आहे रे?
मुकेश भाई या की गेल्या वर्षी आता आपल्याला रेकॉर्डिंग करायची टेम्परेचरमध्ये येणार आहे व्हरायटी आहे.
गेल्या वर्षी लावले ना आपण. कुठला आहे ना?
नाव golden tropical sweet Harman nine
Harman ninety nine
Tropical Harman ninety nine tropical sweet आणि आहे ना,
tropical sweet. आम्ही गेल्या वर्षाचं एकशे पन्नास ग्रॅम चालू होतं.
एकशे पन्नास ग्राम.
सरासरी काढले.
ते मोठं झाल्यावर वाढेल ना.
हो, अजून वाढ
पण हे असं फुटलंय बघा ना कसं है ना.
हम्म, चारी बाजूंनी.
त्याला काय केलं केलं बेंड केलंय, त्याच्यामुळे हा पसरलाय बघा. आणि ज्याला केलं नाही, आता हा एक पसरलाय कसा बघा, पण ज्याला तुम्ही काय केलं नाही तो तसा आहे बघा. त्याला असं बांधलं नाही ना,
या या साईडला.
हे बघा, ह्याला बांधलं, बेंडिंग म्हणजे ह्याला बेंडिंग म्हणतात. हे बेंडिंग केलं फांद्या ब्रँच,
वेगवान थांबून फ्लॉवरिंग स्टेजला येतो.
ते काही काही ठिकाणी अशा त्या वरच्या फांद्या एकदम पूर्ण सुकल्यात आणि मोडतायत.
नाही, पावसाळा जास्त.
बेंडिंग केलं नाही ना आपण, बेंडिंग केलं नाही तर फक्त टॉपची ग्रोथ होती, म्हणजे
हां.
हा,
म्हणजे हे इकडे जे आहेत ना ह्याची ग्रोथ नाही होत,
शेष शूट होत ना, अपायकल ग्रोथ होती
ग्रोथ होत नाही बाजूच्या.
झाडाची ग्रोथ चारी बाजूनी झाली पाहिजे ना.
झाली पाहिजे, बरोबर.
आणि सनलाईट पडते, त्यामुळे ते नोड प्रमोट होतात, त्यामुळे ते बेंडिंग
हा.
आता हे बाहेर आलं की
नेसलं.
हम्म.
याला पण सूर्य सनलाईट मिळेल ना.
मिळाली.
आता असा असता एकदम इथून झुपका तर सगळ्यांनाच मिळाल.
तर ते नसतं. हम्म.
त्यामुळे ह्याचं आणि ह्याची वाढ ग्रोथ वाढते बघा. हे हे आता खालून बघा ग्रोथ आहे ना याची मोठी झाली ना, आणि गेल्या वर्षीच लावले हे.
थोडं मोठा. हम्म. झाले झाडी. हा, हो, गेल्या वर्षीच.
याच्यावर पाऊस हा पाच ते सहा महिने झाला याला, जा, हा जास्ती म्हणाय तर आता अजून याचा ग्रोथ झाला असता.
हा, जास्त दिवस लांब काळ. हा, लांब. हम्म.
ते आता स्टार्टिंग झाले
डिसेंबर जानेवारीमध्ये
मॅक्सिमम फ्लॉवरिंग.
मॅक्झिमम.
मॅक्झिमम फ्लॉवरिंग आहे ना.
हां. आणि एक झाड अंदाजे किती उत्पादन देईल अंदाजे?
आता ही लहान छोटी झाडं आहेत, तर आता दोन चार ते झाले मग एक दहा किलोपर्यंत जाणार.
नाही, ग्रोथ पूर्ण झाल्यावर, पूर्ण ग्रोथ झाल्यावर किती देणार?
दहा किलो दहा किलो पंधरा किलोचे असते सरासरी एक झाड.
एक झाड ना?
दहा पंधरा किलो.
सफरचंदाचं फ्लावरिंग आहे. ओके, येस येस तर तीन चार तीन चार महिन्यात ह्याला शंभर टक्के सफरचंद.
येस.
हो.
कुठंच पहिली जागा येईल यशस्वी.
Yes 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 thank you sir, thank you sir, thank you. Good.